हा बघा, स्मोक मस्त झालेला आहे.
स्मोक.
आज आम्ही बनवणार आहोत चिकन dambiryani आणि अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खडे मसाले पहिले टाकून घेऊया पाण्यामध्ये. तर हे सगळे खडे मसाले जेवढे असतील घरामध्ये तेवढे टाकायचे. हे बघा.
कोथिंबीर टाकलं, मीठ टाकले आणि आता थोडं एक चमचा तूप टाक.
हा, आणि थोडी मिरची. हे पाणी आता आपण उकळून घेणार आहोत. तर यामध्ये तूप टाकलेलं आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि सगळे खडे मसाले, थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि हे पाणी उकळून त्यामध्ये आपण भात शिजवून घेणार आहोत. तर इथं बघा, दीड किलोचं चिकन आहे, त्यामध्ये आपण टाकलेलं आहे दही, पाव किलो दही टाकलं आहे. त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. इथे गरम मसाला आहे जो घरगुती आपण तयार करतो तो, आणि जे घरामध्ये आपले अवेलेबल मसाले असतील ते सगळे जरी टाकले पण प्रमाणामध्येच टाकायचे. तर इथे आता आपण लाल जे तिखट मिरची असते ती टाकून घेतली आहे. त्यानंतर इथे एव्हरेस्टचा जो चिकन मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठसुद्धा त्यात लावून घेतलं आहे, हळद घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता इथे पाणी आपलं उकळलेलं आहे आणि आता पाण्यामध्ये बासमती राईस आहे जो आपण वीस मिनटं भिजत ठेवला होता तो इथे टाकून घ्यायचा. सत्तर टक्के भात शिजला गेला पाहिजे, म्हणजे आपली बिर्याणी अगदी परफेक्ट बनेल. तर आता बघा हे आम्ही सगळं मिक्स करून ठेवतो आहे. तर आज मिस्टर बनवणार आहेत बिर्याणी, त्यामुळे मी व्हिडिओ करते आहे. आणि हे व्यवस्थित असं लावून ठेवून द्यायचं आहे एक अर्धा तास, म्हणजे अगदी फोड्यांना ते मुरून जाईल आणि चव सुंदर लागेल. इथे पाव किलो दही घेतलं आहे आणि दह्यामध्ये आपण घालणार आहोत सुहाना बिर्याणी मिक्स. हे रेडीमेड पाकिट मिळतं, तर त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले मिक्स असतात आणि बिर्याणीचीला जी चव पाहिजे असते तर ती सगळी असते. त्याचबरोबर आपण मसालेसुद्धा सगळे वापरून घेतलेले आहेत, त्यामुळे ती चव येणारच आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा लाल तिखट जो मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
नाही, असं बघून तर नाही येणार हो.
आता हे चिकन आपण ठेवलं होतं तर त्यावरती आपण बरिस्ता टाकून घेतोय. बरिस्ता म्हणजे कांदा अगदी छान असा क्रिस्पी करून भाजून घ्यायचा असतो, तर तो टाकून घेतलेला आहे आणि तो थोडा ठेवला आहे साईडला. आता इथे तयार आहे आपली ही जी ग्रेव्ही बनवली आहे ती. इथे कांदा आपण उभा चिरून घेतला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, इथे बरिस्ता आहे. आणि आता आपण तयार करायला घेऊया बिर्याणी.
तेलामध्ये आपण चांगला भाजून घेणार. तर पहिला कांदा चांगला भाजून घेऊया आणि त्यानंतर मग टोमॅटो टाकून घेऊया. ही आपण आता घरी बनवतो बिर्याणी, पण याची जी चव आहे ना ती बाहेरून आपण आणलेल्या बिर्याणीपेक्षा सुद्धा खूप छान लागते. तर नक्कीच अशी तुम्ही ट्राय करू शकता. तर आता इथे बघा, इथे मी टोमॅटोसुद्धा टाकून घेते आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपण कांदा टोमॅटो छान असा परतून झाला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा मी घातलेलं होतं. तर आता मस्त शिजून आलं तर हे सर्व. थोडंसं हळद टाकून घेतले, आता टाकायचं ह्याच्यामध्ये. मग अशी आपण गरम मसाला लावलेला आहे, त्याच्यामुळे इथे थोडासाच टाकून घेऊया.
मालवणी मसाला.
ग्रेव्ही तयार केली दहीची, ते टाकून घेतो. तर आता ही ग्रेव्ही जी आपण बनवलेली ते टाकून घेतलं. चिकन आता चांगलं मुरलेलं आहे. तर आता अर्ध्या तासानंतर आपण हे त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. ग्रेव्ही चांगली भाजून घ्यायची आहे, कच्ची राहिली तर त्याला वेगळा स्मेल येतो. तर बघा इथे मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता हे चिकन शिजवून घेऊया यामध्ये.
कच्च्या हाताने मिक्स करून घेऊया सगळं.
आता इथे बाजूला आपल्याला दम द्यायचा आहे, तर त्यासाठी इथे करवंटी घेतली.
हे डायरेक्ट वाट
आपल्याकडे जर कोळसा असेल तर तो आपण जाळू शकतो, पण घरी कोळसा असा सहसा अवेलेबल होत नाही, तर त्याच्यासाठी आता इथे करवंटी भाजून घेतोय. त्याचे तुकडे करणार नंतर आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला काय करायचं ते. बिर्याणी तर आपण सगळेच बनवतो, पण dambiryani बनवताना जो हा जो स्मोक येतो ना तो खूपच भारी असतो आणि त्याने बिर्याणी फार छान लागते आणि खूप खावीशीसुद्धा वाटते. तर आता इथे त्याचीच तयारी चालू आहे. तर इथे करवंटी बघा मस्त अशी भाजून घेतोय.
चल बस. टाकू दे जरा ते.
आता बघा इथे करवंटी तयार झाली, पण इथे लाईट गेलेली आहे आणि इथे चिकन तयार आहे. तर चिकनला चिकनची जी ग्रेव्ही आहे त्याला आपण पहिल्यांदा दम देणार आहोत. तर इथे वरून तूप टाकून घेतलं आहे आणि मस्त झाकण अगदी गच्च असं बंद करून घ्यायचं याच्यावरून. हे बघा आता असं हे दम दिलेलं आहे आणि इथे वजन ठेवलं आहे, म्हणजे दम म्हणजे त्याचा जो धूर आहे तो बाहेर नको जायला म्हणून.
बघा दूर येईल बघा. काय नाही, तो स्मोक जास्ती वेळ दिला ना.
हा बघा स्मोक मस्त झालेला आहे. तर इथे दम देऊन झालेला आहे आणि त्यानंतर इथे जो रेडी भात आहे तो आपण वरून टाकून घेऊयात. आपण याचे लेअरसुद्धा लावू शकतो किंवा मग खाली चिकनची ग्रेव्ही आणि वर पूर्ण भातसुद्धा आपण टाकू शकतो. तर आम्ही तेच करणार आहोत. तर इथे सगळा भात टाकून घेतो आता. तर इथे थांब, बरिस्ता टाकून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची वरून.
टाकू
सगळेजण हात लावतात, म्हणजे सगळ्यांनी बिर्याणी तयार केली असं होईल. हे सगळं आपण कोथिंबीर टाकून घेऊया वरून.
आता ही आपली बिर्याणी रेडी झाली आहे आणि आता आपण त्याच्यावरून पुन्हा दम देणार आहोत. तर सेम आपण करवंटी पेटवून घेतली आहे आणि त्यावरती तूप टाकलं आहे आणि आता मस्त असा स्मोक तयार करणार आतमध्ये. आणि
चला तर आता आम्ही जेवायला वाढतो. हे झालं आहे, आता पाच मिनटात तयार होईल बिर्याणी. चला तर आता आम्ही जेवायला बसतोय आणि बघा हे दोघं बसलेत. हां, सोनल म्हणजे माझी वहिनी, मिस्टर खातायत. मुलं झाले जेवण, आता बसलेत.
हम्म, आता मी.
तर मंडळी ही होती आमची बिर्याणीची पार्टी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.